सरसकट आयुर्वेदिक उपचारांनाही आता वैद्यकीय विमामध्ये समावेश मिळणार आहे. गेली काही वर्षे यासाठी Maharashtra सह देशभरातील अनेक संघटना या मागणीसाठी आग्रही होत्या. त्यानुसार निर्णय घेण्यात आला असून एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेत आल्यानंतर त्यांनी आयुर्वेदाला पाठबळ देण्यासाठी आयुष मंत्रालयाची स्थापना केली होती. गोव्याचे श्रीपाद नाईक यांच्याकडे पहिल्यांदा या पदाचा कार्यभार देण्यात आला होता. गेल्या काही वर्षात वैद्यकीय विम्याची गरज अधोरेखित झाल्यानंतर नागरिक मोठ्या संख्येने या पॉलिसी काढत असल्याचे चित्र दिसून येत आहे. परंतु या सर्व पॉलिसींमध्ये सरसकट सर्व रक्कम आयुर्वेदिक उपचारासाठी वापरता येत नव्हती. जर वर्षाचा वैद्यकीय विमा पाच लाखांचा असेल तर त्यातील वीस टक्के आयुर्वेद उपचारांसाठी वापरता येत होते. ही सुविधा काही निवडक कंपन्यांनी ठेवली होती. गेल्या काही वर्षांमध्ये आयुर्वेदाचे महत्त्व वाढले असून अशा पद्धतीची आयुर्वेदिक उपचार केंद्रांना अतिउच्च व उच्च मध्यमवर्गीयांना पसंती मिळत आहे. यामुळे Maharashtra तील मर्म, आयुर्वेदिक व्यासपीठ, निमा यांसारख्या संघटनांनी वैद्यकीय विम्यामध्ये आयुर्वेदिक उपचारांचा शंभर टक्क्यांसाठी समावेश करावा अशी मागणी करून ती सातत्याने लावून धरली होती. त्यानुसार आयुष मंत्रालयाने याबाबतीत निर्णय घेतला असून भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणाला याबाबत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. गेली काही वर्षे आयुर्वेदिक उपचारांचा वैद्यकीय विमा योजनेत समावेश व्हावा यासाठी आम्ही मागणी करत आलो आहोत. आमची रुग्णालये वैद्यकीय विमा योजनेत बसत नसल्याने अनेक नागरिक उपचाराअभावी परत जात होते. त्यानुसार आयुष मंत्रालयाने हा निर्णय घेतला असून त्याचे आम्ही स्वागत करतो, असे डॉक्टर अजित राजगिरे, अध्यक्ष, Mahayurveda research and medical association यांनी म्हटले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.